दिनांक नऊ ते तेवीस एप्रिल या कालावधीत अंकलगे श्री नंदी बसवेश्वर यात्रा. दिनांक वीस ते तेवीस एप्रिल या कालावधीत भरगच्च कार्यक्रम. बावीस एप्रिल रोजी सामुदायिक विवाह सोहळा. सालाबादप्रमाणे यंदाही अंकलगे ग्रामदैवत श्री नंदी बसवेश्वर यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून या कालावधीत श्री नंदी बसवेश्वर ट्रस्टच्या वतीनं विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक नऊ एप्रिल म्हणजे गुढीपाडव्यापासून पुराण सुरू झालं असून दररोज रात्री आठ वाजता महांतेश हिरेमठ तद्देवाडी यांच्या रसाळवाणीतून पुराण सुरू आहे.
ಪ್ರಪಂಚವನ್ನ ಕಟ್ಕೊಂಡು ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದನ್ನ ಯಾರೇ ಮಾಡಿ ಮುಗಿಸ್ಯಾರಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಮುಗಿಸಾಕೆ ಆಗಿಲ್ಲ. ಪ್ರಪಂಚವನ್ನ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಮಾಡಿ ಮಾಡಿ ಯಾವುದು ಮುಗೀತದಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಪಾರಮಾರ್ಥ ಒಂದು ಮುಗಿಯುವುದು. ಆ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ದುಃಖದ ನಿವೃತ್ತಿ ಪರಮ ಸುಖದ ಪ್ರಾಪ್ತಿಗಾಗಿ ಬಂದಿರುವಂಥದ್ದೇ ಈ ನರಜನ್ಮ. ಈ ನರಜನ್ಮದೊಳಗ ನಾನು ಆರಂತ ತಿಳಿದುಕೊಂಡು ನನ್ನ ಕರ್ತವ್ಯ ಕರ್ಮಗಳೇನಂತ ಭಾವಿಸಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥವರೇ ಶರಣರಾಗಿದಾರ, ಸಂತರಾಗಿದಾರ, ಮಹಾತ್ಮರಾಗಿದಾರ. ಇದಕ್ಕ ಬಹುಜನ್ಮದಿಂದ ಚಟಾನೇ ಬಿದ್ದದ. ಎಷ್ಟು ಕೊಟ್ಟರು ಕೂಡ ತೃಪ್ತಿಯಾಗದಿರುವಂತ ಜೀವ ಒಬ್ಬರೇ ಮನುಷ್ಯ.
दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता नागणसूर मठाचे मठाधिपती श्रीकंठ महास्वामीजी यांच्या हस्ते पंचाक्षरी ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच सकाळी दहा वाजता जलकुंभ मिरवणूक काढून दुपारी बारा वाजता श्री नंदी बसवेश्वर शिखरास अभिषेक करून रात्री ठीक आठ वाजता पुराण प्रारंभ करण्यात आला आहे. शनिवार दिनांक वीस एप्रिल आणि एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता काशी जगद्गुरू श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांची इष्टलिंग महापूजा. सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता शटस्थल ब्रह्मी श्री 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 चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य बृहन्मठ होटगी यांचा हत्तीवरून मिरवणूक तसेच सोबत वाद्यवृंदासह सुवासिनी जलकुंभ मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी उज्जैनपीठाचे जगद्गुरू श्री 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 सिद्धलिंग राजदेशी केंद्र आणि काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा पार पडणार आहे. याचवेळी उभय दोन्ही जगद्गुरूंचं आशीर्वचन होईल. तसेच रात्री दहा वाजता गावातून वाद्यवृंदासह नंदीध्वज तसेच पालखी मिरवणूक निघणार आहे आणि रात्री ठीक बारा वाजून पंचवीस मिनिटांनी अग्निप्रदीपन कार्यक्रम संपन्न होणार आहे, असं श्री नंदी बसवेश्वर देवस्थान ट्रस्टचे सेक्रेटरी महालिंगप्पा मेंडगुदले यांनी सांगितलं.
आम्ही गेले पंधरा वर्षापासून नंदी बसवेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने एक समाजकार्य म्हणून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आस्ता गाजता पंधरा ते सोळा सतरा वर्ष झाले. इथं या ठिकाणी सर्वधर्मीय समभाव ऐक्यता बाळगून जातीभेद न करता कुठल्याही जातीचं विवाह येऊ दे आणि समाजकार्य व्हावा, शासनाचे नियम उल्लंघन न होता असा आस्ता गाजता पंधरा सोळा वर्षापासून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न करत आहोत आलेले आहेत. त्याचबरोबर एक आध्यात्मिक कार्य म्हणून जगद्गुरूंचं अड्डपल्लकी महोत्सव आणि गुढीपाडवापासून पौर्णिमेपर्यंत पुराण प्रवचन आणि महाप्रसाद दासोह सेवा इतर धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमसोबत सामाजिक कार्य असा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि अलीकडे जत्रा एक भव्य भव्य दिव्य भरपूर जनसागर या ठिकाणी जमतात आणि असला मोठा जत्रा कुठलाही एकही पोलीस बंदोबस्त न मागवता शांततेने पार पडत पार पडत आहेत.
मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता पुरवंतासमवेत पालखी आणि नंदीध्वज मिरवणूक तसेच रूढी परंपरेप्रमाणे अग्निप्रवेश हा धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहे. तसेच दुपारी ठीक चार नंतर कुस्त्याचं फळ रंगणार आहे. रात्री हौसी कलाकारांच्या अभिनयाने सजलेलं कन्नड सामाजिक नाटक होणार आहे असं स्पष्ट करत श्री नंदी बसवेश्वर देवस्थान ट्रस्टचे सेक्रेटरी शिवानंद विजापुरे यांनी यात्रेतील विविध कार्यक्रमाची माहिती दिली.
श्री नंदी बसवेश्वर देवस्थान ट्रस्ट अंकलगे, मी ट्रस्टीचा सदस्य श्री शिवानंद गुरुशांतप्पा विजापुरे. पंधरा वर्षापासून जत्रा भरत आहेत श्री नंदी बसवेश्वरचं. होटगी न योगी राजेंद्र तपोरत्न यांच्या सान्निध्यात आणि दरवर्षी गुढीपाडव्यापासून पंचपीठ ध्वजारोहण कार्यक्रम श्रीकंठ शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते गुढीपा गुढीपाडवापासून पुराण प्रवचन दासोह दररोज स संध्याकाळी आठ ते रात्री बारापर्यंत कार्यक्रम चालू असते. आणि
आणि यावर्षी एकवीस वीस एकवीसला
आणि यावर्षी वीस एप्रिल आणि एकवीस एप्रिल काशी महापीठ जगद्गुरू यांच्या इष्टलिंग महापूजा होणार आहे.
काशी महापीठ जगद्गुरूंच्या इष्टलिंग महापूजा बावीस तारखेला सर्वधर्मीय
आणि बावीस तारखेला सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
तेवीस तारखेला
तेवीस तारखेला या मुख्य यात्रा श्री नंदी बसवेश्वर अग्नि प्र अग्निपूजा आणि अग्निप्रवेश, चार वाजता कुस्ती आणि रात्री दहा वाजता कन्नड नाटक सामुदायिक नाटक कार्यक्रम संपन्न होणार आहे.
अग्गी चार वाजता
आणि मी देवस्थानच्या वतीनं सगळ्या गावकरी आणि येणाऱ्या प्रमुख भक्तांना आम्ही सर्व स्वागत करतो आणि महाप्रसादाची सोय दररोज आहेत.
पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी यात्रेतील सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावेत असं आवाहन श्री नंदी बसवेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष महादेव विजापुरे, खजिनदार अप्पाशा विजापुरे, सहखजिनदार लक्ष्मण कोळी, सेक्रेटरी शिवानंद विजापुरे, सहसेक्रेटरी महालिंगप्पा मेंढगुदले, विश्वास विश्वनाथ पाटील, दरेप्पा धुळकेड, काशीनाथ शेडसाळे, मल्लिकार्जुन बिराजदार, राजू पाटील, मंत्रजात तोरणगी, संजय विजापुरे, वीरभद्र साबणे, बसवराज गायकवाड, जटिंगराया कोळी, गजानन नायकवडे, षडाक्षरी विजापुरे, अशोक भीमशा विजापुरे, महादेव सुतार, षडाक्षरी कोणदे असे गावातील ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांकडून यात्रा नियोजन सुरू असून गावातील सर्व भक्त मंडळी यात्रा यशस्वीतेसाठी विशेष सहयोग देत आहेत असं श्री नंदी बसवेश्वर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. ते नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.